हॅलो एव्हरीवन, तर मी एवढी शॉपिंग केली, तुम्ही एवढे व्लॉग्स बघितले मम्मीचे की आम्ही दादर मार्केट गेलो, कोलाबा कॉजवे गेलो. तर आज मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणलं.
मग आता तुम्ही जा मॅडम आणि चेंज करून या. तर फर्स्ट आहे हा क्रॉप टॉप व्हाईट कलरचा, जो घेतला करीनाने आणि
ही पॅन्ट घेतली आहे, स्ट्रेट जीन्स. कितीला?
स्ट्रेट जीन्स आहे ही. एक व्हाईट कलरचा टॉप घेतलेला आहे. हे आहे करीनाचं फर्स्ट आउटफिट, जे की तिला खूप आवडलं. तुम्ही सेकंड हा टॉप आहे, ब्राऊन कलरचा सेकंड हा टॉप आहे आणि करीनाला व्हाईट सारखाच टॉप आहे.
हा सेम व्हाईट सारखा घेतलेला.
आधी व्हाईट घातला होता तिने आणि आता हा ब्राऊन कलरचा घातला आहे. तर सेकंड आहे हा टॉप. हा करीनाचा थर्ड टॉप आहे, जो की जरा ऑफिस लुक देतोय. शर्ट कसं वाटतंय करीना हा शर्ट घालून तुला?
चांगलं आहे, मटेरियल पातळ आहे पण चांगलं आहे.
तू स्कर्टवर पण हा शर्ट घालू शकतो, ब्लॅक प्लेन स्कर्ट.
ब्लेझर मध्ये घालायला पाहिजे.
हो का? तर फुल स्लीव्ज आहे आणि बटनचा शर्ट आहे. हां, बॅक साईड अशी लॉंग आहे आणि जरा लूज लूजच असा हा फॉर्मल शर्ट आहे.
लूज नाही, मध्ये पॅन्ट.
नाही, पॅन्ट तीच आहे, टॉप चेंज करते ती. तर हा फोर्थ चौ चार नंबरचा टॉप आहे, जो की छान आहे. त्याच्या ज्या स्लीव्ज आहे, मी स्लीव्जबद्दल बोलेल तेव्हा तुम्ही दाखवायच्या त्या. पुढे त्याला बेल स्लीव्ज असं म्हटलं जातं करीना. ट्रान्सपरंट टॉप आहे आणि मध्ये
मेश टॉप आहे तो.
Guys, I am your host now. Mummy is busy cooking, so this is the outfit number five.
Ji he parachute pants आहे, baggy आहे.
These are parachute cargo pants आणि हा आहे oversize printed white T-shirt. Both go along very nicely. Hey, outfit number five, very nice. Guys, outfit number six is full Goa vibes, Bali vibes, printed floral white color shorts and shirt. This is a night suit, but uh, छान दिसतंय.
याच्यामध्ये तुम्ही टँक टॉप घालून पण, शर्टचे बटन उघडे ठेवून पण घालू शकता.
जा. Guys, this is outfit number seven. खालचं पण नवीन आहे का?
नाही, खालची जुनी पॅन्ट.
अच्छा, खालची जी पॅन्ट आहे ती नवीन नाही आहे, बट वरचा जो टॉप आहे भगवा आणि पांढऱ्या रंगाचा top with mirror work on it, छान आहे.
कुर्ता,
This is outfit number eight, guys. Green top, forest green.
Green kurti,
हा वही कुर्ती,
शॉर्ट कुर्ती आहे. त्याच्यावर हे वर्क आहे. याला काय बोलता?
मेरे को नहीं मालूम गाइस, एम्ब्रॉयडरी उस पे की हुई है व्हाइट कलर की, बढ़िया सी एकदम.
एम्ब्रॉयडरी एम्ब्रॉयडरी बोल.
आणि ही जी कुर्ती आहे छान अशी, ही आम्ही दादरच्या मार्केटवरनं घेतली. तिला तुला करीना तिला फिटिंग करा फिटिंग करावी लागेल, अल्टरेशन करावं लागेल कुर्तीजला.
हा,
तर बघू बॅक साईडने.
कधीतरी ट्रेडिशनल डे असला किंवा हां बस फ्रंट व्हा, तेव्हा ह्या कुर्त्या घ्या, घालायला छान वाटतं.
ट्रेडिशनल नाही, असं जसं काही फेस्टिवल असलं.
हो तेच ना, फेस्टिवल म्हणायचं होतं मला.
अभी मैं किस भूत से बात किया क्या फोन पे?
फेस्टिवल असलं छान. वाव, नाईस, व्हेरी नाईस. खूप छान दिसते करीना ही कुर्ती.
मम्माची चॉईस आहे.
हो ना, मी हिला अजून ही अशी अजब गजब मुलगी आहे बरं का प्रतीक, मला तिथे खूप आवडत होत्या कुर्त्या. मी हिला सांगत होते अजून घे अजून घे, पण नाही.
सहा कुर्त्या घेतल्या आपण.
तीन शॉर्ट्स तीन लॉंग. कशी आहे प्रतीक ही कुर्ती?
छान छान.
आणि यांना हिला पण थोडंसं अल्टर करावं लागेल, पण छान आहे, मस्त आहे. आणि फोर स्लीव्स कुर्तीज आहे या.
नाही ना,
आणि ही आहे नेक्स्ट कुर्ती, जी की खूप छान दिसते करीनाला.
ही माझी चॉईस होती.
ही तुझी चॉईस होती का?
हा,
बरं, ही बघा, ही पण कुर्ती. आणि सगळ्या ज्या कुर्त्या आहेत त्या कॉटनच्या आहे, सगळ्यांना अल्टर करावं लागणार आहे आणि सगळ्या एकदम छान दिसत आहे.
आता एकच कुर्ती.
आणि ही आहे शॉर्ट कुर्ती, जी की करीनाच्या चॉईसची. अगेन अंगारका, तुला माहिती आहे का हे जे वरचं पॅटर्न आहे ना, आणि तेच जर लॉंग असलं अंगारका कुर्ता असं म्हटलं जातं. तर ही आई, आणि हिच्यावर तू झुमके पण घातले का? अरे वा, हे झुमके देखील घेतलेले आहे हंड्रेड रुपीजचे.
हे झुमके पण घेतले.
आणि ही कुर्ती छान अशी. आणि हा दुपट्टा मी करीनाला फोर्सफुली घ्यायला लावला. तिला म्हटलं कुर्ती आणि याच्यावर खूप छान वाटतो, काही असं फेस्टिवल असलं. हे बघ किती छान शॉर्ट कुर्ती नाही, लॉंग कुर्तीवर घे, पण खूप छान दुपट्टा हा.
हा,
आणि त्याचं मटेरियल पण चांगलं आहे, कॉटन कॉटन नाही आहे, सिल्कचा आहे हा कुर्ता. हे बघा उलटा आहे, कलर बघा किती छान आहे आणि सिल्कचा आहे, कपडा देखील खूप छान आहे.
उलटा उलटा
फक्त दोनशे रुपयाचा हा कुर्ता आहे. बॅग जा ज्या ए कुर्ता नाही, ओढणी दुपट्टा, ज्याची की लांबी रुंदी भरपूर आहे.
कुर्ता पण दोन ओढणी.
या फोर हंड्रेडच्या चप्पल घेतल्या करीनाने, बघू माझ्या हातात दे.
मीशो नहीं,
छान अशा चप्पल आहे आणि खूप टिकतात या. यांचं मटे सिलिकॉन टाईप टाईप समथिंग आहे या.
तेरी चप्पल
तर ही चप्पल फोर हंड्रेडची घेतली करीनाने. त्यानंतर तिने हे सिपर घेतलं, कॉफी वगैरे सिप सिप करून प्यायला.
हे बघ. अरे मेरी नहीं नहीं
वन फिफ्टीचं करीनाने हे सिपर घेतलं कॉफी पिण्यासाठी, तिला हवं होतं. तर छान असं सिपर, याच्यामध्ये रोज कॉफी पित जा हा करीना.
नाही ते
आणि ही घेतलेली आहे करीनाने छोटीशी पर्स,
छान दिसली का?
हा,
छान आहे.
तिला अशीच पाहिजे होती. अनेक दुकानं फिरल्यानंतर.
मी चार पाच दुकानं बघितले.
मॅडम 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 एक्सक्यूज मी.
थांब ना, त्याचं तर सांग. मी चार पाच दुकानं बघितले, परत फर्स्ट दुकानमध्ये गेली कारण की त्याच्याकडे छान होत.
काल मम्मीनी टिनूला स्वतःहून ब्लॅक पर्स स्वतः मम्मी दाखवत होती एवढ्या वेगळ्या वेगळ्या शॉपवर. मीच फायनली मम्मीला बोललो की तिला काय स्वतःची चॉईस घ्यायची आहे, तू नको दाखवू. नाच तिने घेतली.
नाही, आजही तिने बरेच नाटकं केले बॅग घेताना. त्या दुकानामध्ये आधी आम्ही बघितली, मी घेतली पण या मॅडमने घेतली नाही.
तुम्ही केली माझ्या न्यू अकॅडमिक इयर स्टार्ट व्हायच्या आधी. मम्मी पप्पांनी खूप पैसे दिले आणि मी सगळे उडवले. कसे वाटले तुम्हाला माझे आउटफिट्स कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ असेच बघत राहा. नमस्ते.
तो
मला शॉपिंगला पैसे.
आणि हा टी शर्ट प्रतीकसाठी घेतलेला आहे. करीनाला शॉपिंग करत असताना त्यालाही आवडला, मग हा टी शर्ट घेतला.
माझा चेहरा नका.
का बरं नाही घेते ना. आणि ही प्रतीकला ब्लॅक टी शर्ट बरोबर पॅन्ट घेतलेली आहे,
Shoot cargo pant.
Parachute cargo pant, black T shirt आणि या पॅन्टचा कंबो खूप छान दिसतो, पेअर खूप छान दिसते, हो ना करीना?
Same करीनासारखी घेतली.
आणि सेम करीनाला पण अशीच घेतली आहे ना. बरेच सगळे सहा पेअर आहे I think ना सॉक्सच्या, सहा पेअर तिने सॉक्सच्या देखील घेतलेल्या आहे.
हो.
Bye bye.
या नोटवर नो होत आहे की शॉपिंगच्या नोट हिला दिल्या.
हा, हिला शॉपिंगसाठी खूप सगळ्या नोट दिल्या.
मैं तो अपनी दे भी लूंगा.
Okay, bye bye.